शिक्षण म्हणजे नोकरी मिळवण्याचं साधन नसून शिक्षण हे आपल्या व्यक्तिमत्वाचं विकास करण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. ज्या दिवशी समाजामध्ये ही भावना रूढ होईल, त्या दिवशी शिक्षणाचं खरं महत्त्व आपल्याला कळेल. 3 जुलै 1851 या वर्षी राष्ट्रपती महात्मा ज्योतिबा फुले यांनी हीच भावना डोक्यामध्ये ठेवून बहुजनांसाठी पहिली शाळा काढली. म्हणून आजच्या या दिवसाचं महत्त्व आहे की इतक्या वर्षाआधीसुद्धा त्या महात्मांनी शिक्षणाचं खरं महत्त्व ओळखलं, यासाठी त्यांना अभिवादन करतो.